Hello everyone, welcome back to my channel. Om Sairam, Shri Swami Samarth. तर आमच्याकडे आलेले होते पाहुणे. तर पाहुणे म्हणजे तेच माझी जाऊबाई आणि मुलगा, सूनबाई आणि ते सगळेच होते. तर त्यावेळेस आम्ही गेलेलो खारघरला, आपल्या इस्कॉन टेम्पलला. तर हे खारघरला पहिले होतं, पण आता नवीन खूप छान केलेलं आहे त्यांनी, अगदी मस्तपैकी. तर आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघाच पुढे. आणि बरेच लोकांनी व्हिजिट पण दिली. तर याचं उद्घाटन जे आहे आपले पंतप्रधानांनी केलेलं होतं, नरेंद्रजी मोदी यांनी. तर 2-3 महिने झाले त्याला. तर आम्ही आत्ता गेलो, म्हणजे पाहुणे आले त्यांनाच घेऊन गेलेलो. तर आमचा टिल्लू पण होता, म्हणजे नातू माझा. तर इकडे बघा, मस्त बाहेरून तर तुम्ही बघितलं किती छान दिसत होतं, एखादी महलसारखंच दिसत होतं अगदी. तर तिथे एक साईडला चप्पल स्टँड, तुम्ही फ्रीमध्ये काही त्याला तिथे पे करावं लागत नाही आहे तुम्हाला. तर तिथे चपला वगैरे काढल्या आम्ही आणि नंतर चढतोय. तर मी तर लास्ट म्हणजे मागेच होती, कारण मला व्हिडिओ करायचा होता, माझी जाऊबाई आणि मी. तर हे बघा, छोटे छोटे असे फाउंटन बनवले त्यांनी दोघं साईडला, लेफ्ट राईटला, आणि मधून माणसं ये जा करताय आहे, म्हणजे ज्यांचे दर्शन झाले ते येत आहेत आणि जात आहेत बाकीचे. आणि साईडला बघा लॅम्प किती छान लावलेले आहे त्यांनी अगदी. म्हणजे जवळून जर तुम्ही बघितलं, जवळून म्हणजे तिथे व्हिजिट देऊन बघितलं ना तुम्ही गेल्यावर तिथे, तसं मन प्रसन्न होऊन जाईल. मी पण फर्स्ट टाईमच गेलेली एवढ्या दिवसानंतर. तर ह्यांच्या निमित्ताने चला मलाही बघायला मिळालं. तर इथे थांबले होते माझ्यासाठीच, कारण की मी शूट करत करतच येत होती. तर काही पायऱ्यांवरती बसून आपले फोटो सेशन वगैरे करताय आणि वातावरण पण खूप मस्त होतं. तर गरमी तर एवढी नव्हती. तर म्हणजे हा व्हिडिओ बराच जुना आहे, जुना म्हणजे तरी मार्चचा असेल. तर हे बघा, व्हिडिओ टाकायला उशीरच होतो आहे मला, काय तर काही समजतच नाही काय झालं आहे. म्हणजे ॲक्च्युली मोबाईल प्रॉब्लेम, कधी नेट प्रॉब्लेम, कधी माझे प्रॉब्लेम्स, म्हणजे कधी तब्येत खराब, कधी मध्येच फेस्टिवल येऊन जातात, मग त्याचेच व्हिडिओ येऊन जातात. मग काही जुने जुने व्हिडिओ तयार केलेले असतात, ते मला स्पेस खाली करावी लागते. तर मग पहिले ते करते, मग हे राहून जातात. आणि हे तर खूप लाँग व्हिडिओ म्हटलं म्हणजे खूप एडिटिंग करायला पण खूप वेळ लागतो, परत व्हॉइस ओव्हर करायला एक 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 एक, म्हणून राहून गेलेलं ते. तर हे बघा, इतकं सुंदर, म्हणजे पूर्ण संगमरवरी, आपण मार्बल म्हणतो ना त्याला, त्याच्याने पूर्ण बांधकाम केलेलं. लादीपासून तिथे जे उंच उंच हे बघा, हे बिंब म्हणजे खांब जे उभे केलेले आहेत त्यांनी, तिचीसुद्धा तर त्याचंच आहे मार्बलचं. आणि खूप सुंदर कलाकृती होती. आणि हे साईडला ना आम्ही वरती जात होतो म्हणजे मंदिरातच, तर साईडला एवढी स्पेस आहे आणि ते छोटे छोटे असे मंदिर टाईपच बनवलं आहे त्यांनी, पण खाली स्पेस होती ती. आणि नंतर मग दर्शन तर आतमध्ये आम्ही केलं, पण ते फोटो बरोबर येत नव्हते, म्हणजे खूप लाईट्स होते ना आतमध्ये पण, तर त्याच्यामुळे त्याचे फोटो येतच नव्हते लाईट्समुळे. आणि हे मी मग वरनं शूट करते. बघा इतकं छान गार्डन वगैरे आहे तिथे, पोरांना खेळायला पण खूप छान आहे, बघायलाच इतकं सुंदर वाटतंय, तर तिचं व्हिजिट केल्यावर किती सुंदर दिसतं. तर आणि हे बघा, हे एवढे मोठे हत्ती बनवले, म्हणजे हत्ती बनवलेले आहे ते सुद्धा मार्बलचेच आहे आणि किती सुंदर आहे. नंतर फक्त आम्ही थोडेफार मग आल्यानंतर फोटो वगैरे काढले. आणि नातू इकडे तिकडे याच्याकडे त्याच्याकडे चालू होतं त्याचं, कधी माझ्याजवळ, कधी सुनबाईजवळ, कधी जाऊबाईजवळ. तर खूप एन्जॉय केलं. त्यानंतर मग तिथे संध्याकाळ झाली तर आम्हाला जायचं होतं रामबागला, पण तिथे खूप उशीर झाला आम्हाला जायला. रात्रच म्हणजे बंद होईल असं, इथेच खूप वेळ झाला होता आम्हाला मंदिरात. आणि नंतर एक ची वेट करत करत खूप वेळ झालेला. तर नंतर मग हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. दुसऱ्या दिवशी आम्ही वंडर पार्कलाच गेलेलो, जे की नेरूळला आहे. तर तिथे सगळे गेलेले. आणि हा पण नातूच आहे, माझा पुतणीचा मुलगा आहे. आणि वंडर पार्कला हे छान छान बघा मोठे मोठे राईड्स पण आहे, पण एवढं फास्ट नव्हता फिरत हा. आम्ही याच्यात बसलेलो, जसं मेळ्यामध्ये वगैरे फास्ट फिरतं ना तसं मजा नाही आली. 50 रुपये तिकीट होतं आणि आतमध्ये एंट्रीचं पण 50च होतं तिकीट. त्यानंतर रात्री हा जो शो आहे फाउंटनचा, कलर्समध्ये याच्यात गाणे वगैरे लावलेली असतात मस्तपैकी, तर तो होता, तोच एन्जॉय केला. खरं तर हेच बघायला घेऊन आलो होतो आम्ही त्यांना, पाहुण्यांना. आम्ही तर बघितलं होतं पहिले. तर आता तुम्ही पण मजा करा. बरंच मोठं आहे, बरेच 2-3 गाणे. आणि मध्ये मध्ये त्यांनी असं हे केलेलं होतं ना की त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांची प्रतिमा दिसते, असं लाईट्स वगैरे लावून खूप छान होतं. तर बघा आता पुढे, मी तर काही बोलत नाही, तुम्ही म्युझिकसोबत एन्जॉय करा. बघू आता कॉपीराईट येतं का, व्हिडिओ जेव्हा अपलोड होईल तेव्हा माहिती पडेल. तेव्हा दिसतंय.
हा ना, हो ना, काय भारी बनवलं.
नाचो बाजे जम के ताल ढोल बेटा राजू उड़ के नाचो. हीरो से भी तेज कोई कर सके जो बेद नाचो. अस्तबल में घोड़े जैसे बाग डोर छोड़ नाचो. जो तो रोट मोटा नाचो यारा नाचो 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 कच्ची कैरी जैसा कट्टा नाचो.
आहे ना.
हे.
भारत, पृथ्वी का वो भूभाग जिसको भारतवर्ष के नाम से जाना जाता था, जो शिवनेरी पर जन्मा था, जिसे वेद, पुराण और धर्म संचार का मां जीजाबाई ने ज्ञान दिया। जब
थोडंसं चमकतंय. इथं फाउंटनचा शो झाल्यानंतर आमचं बाकी होतं अजून राईड करायचं आहे, ह्याच्यामध्ये बसायचं बाकी होतं. मी तर नाही बसली आणि जाऊ पण नाही बसली, आम्ही पोरांना सांभाळत बसलो. पण याचा टाईम होता आणि त्याचा टाईम फिक्स होता, म्हणजे 7 का 7:30ला ते चालू होतं, अर्धा तास असतं. तर ते झाल्यानंतर मग आम्ही हे केलं. तर इथे खाली आम्ही सांभाळतोय नातूला आणि व्हिडिओ पण करतोय. तर व्हिडिओ थोडा वाकडा तिकडा आला, कारण की बाळ होतं हातामध्ये आणि कॅमेरा तो म्हणजे हातातून घेत होता, म्हणून असं आलेलं. तर ह्याच्यानंतर मग ते खाली उतरले. याच्यात पण त्यांना एवढी मजा नाही आली, कारण फास्ट नव्हतं. तुम्हाला जसं की मी बोललं, मेळ्यामध्ये खूप फास्ट असतं किंवा हे बऱ्याच ठिकाणी आहे आता, तर खूप फास्ट असतं हे पण. तर हे पण एवढं नव्हतं, तर त्यांनाही एवढी मजा नाही आली. पण पोरं जे होते छोटे त्यांना आवडलं, म्हणजे फिरायला वगैरे त्यांना जागा होती छान खेळायला. आणि बाकीचं पण होतं, जसं की 7 अजुबे आहे इथे असे केलेले. तर ते माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये बघा, मी तो व्हिडिओ घेतलेला, हा राहून गेलेला माझा. त्यानंतर हे बघा आमचे दोघं दोघं नातू आणि हे लोकं आता उतरताय खाली. आणि उतरल्यानंतर मग मी त्यांचा व्हिडिओ आणि फोटो काढले. तर म्हणजे आम्हाला बरेच उशीर पण झालेला. तर इथनं गेल्यानंतर त्यांना खायचं होतं चाट. मग आमच्या इथे आल्यानंतर आम्ही चाट वगैरे खाल्ली आणि घरी जेवण खूप सगळ्यांनी कमी केलं, तर फक्त खिचडीच बनवली होती. तर सगळ्यांनी खिचडी खाऊन मग झोपले. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या कामाला. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा सगळे एका याच्यात उभे फोटो काढायला. तर खूप छान वाटलं होतं. ते लोकं आल्यानंतर बऱ्याच ठिकाणी फिरलो. एक एक व्हिडिओ आता मी टाकते आहे, कारण की याच्या त्याच्या फोनमध्ये आहे, तर ते इकडनं तिकडनं घेऊन बरोबर ह्या सिच्युएशनला त्या सिच्युएशनला म्हणजे एक लाईनमध्ये मला लावावं लागतं, मग उशीर होतो. त्याच्यामुळेच माझे मोठे व्हिडिओ खूप कमी येत आहे आणि जुने पण खूप कमी येत आहे, कारण ते करायला मला खूप वेळ जातो आहे. बाकीची कामं आवरून पण करावे लागतं. तर चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आम्ही चाललो आहे चाट खायला. तर चाट पण त्यांना खूप आवडलेली, तर ते 2-3 दिवस कंटिन्यू गेले खायला. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर.